नमस्कार, कशात मैत्रिणींनो? उत्तम ना? तुम्हाला माझा प्यार भरा नमस्कार. चला आज आपण रेसिपी बघूया आहे फ्राईड राईस. तर फ्राईड राईस मी दोन कप हे तांदूळ घेतलेले आहे. हे आपण ना अर्धा तास असे भिजत ठेवूया. हे अर्धा तास धुवून आणि भिजत ठेवूया आणि मग शिजून घेऊया. तर चला, हे बघा अर्धा तास झालेले तांदूळ भिजत टाकलेले. आपण याच्यात टाकू ते तांदूळ. हे बघा, हे पूर्ण असे आपण धुवून पाणी जास्त ठेवायचं, उकळी आणि उकळलेलंच पाणी ठेवायचं, गॅस पण मोठा ठेवायचा. हे बघा, आणि हे सगळे तांदूळ याच्यात टाकायचे आणि त्याच्यात थोडं एक स्पून तेल टाकायचं असं. हे बघा, आपण एक स्पून तेल टाकूया, म्हणजे भात मोकळा होतो. हे बघा, याच्यात मी थोडंसं ही का काळी वेलची आहे ना ते थोडी टाकते शिजायला, दोन तीन मिरीचे दाणे टाकते आणि हे दालचिनी टाकूया थोडंसं आपण आणि उकळून घेऊया. त्याच्यात थोडं मीठ पण टाकूया आणि भात आपल्याला पूर्ण शिजून घ्यायचं आहे, फ्राईड राईस बनवायचे आपल्याला. हे बघा, हे आपण दालचिनी टाकूया त्याच्यात, अख्खं दालचिनी टाकायचं. हे बघा, दोन दालचिनी टाकले बारीक आणि घाटून घेऊया. मीठ टाकायचं आपल्याला, पूर्ण आपल्याला शिजून घ्यायचं आहे. हे बघा, मीठ टाकलं. सॉस बीस नाही वापरता मी पेस्ट करून आणि फ्राईड राईस बनवणार आहे. मी सॉस वापरणार नाही, वेगळ्या पद्धतीचा बनवणार आहे. तर हे बघा, उकळी येऊ द्या. हे बघा, आपला भात झालेला आहे. तो चाळणीत आपण चाळून घेऊ. हा बघा, पूर्ण भात झालेला आहे, पूर्ण शिजून घेतलेला आहे आपण भात. तो चाळणीत काढून घेऊया. हे बघा, आपण चाळून घेऊया याच्यामध्ये पूर्ण. आपण गॅस बंद करून चाळून घेऊया. थंड करत ठेवूया जरा वेळ आणि नंतर करूया. हे बघा, आपण अद्रक, लसूण आणि मिरची, थोडीशी कोथिंबीर घेतली आहे, दोन तीन मिरीचे दाणे घेतले, याची पेस्ट करून घेऊया. आपण तेल टाकूया, थोडासा किंचित तेल टाकूया. हे बघा, एक स्पून तेल टाकलेलं आहे मी आणि हे एवढं तूप टाकूया, तूप पण टाकूया. दोन चमचे मी हे चमचे तूप टाकलेले आहे. हे बघा, जिरा मोहरी टाकूया. हे बघा, मोहरी जिरा आहे, हे मोहरी टाकूया याच्यात बस. आणि याच्यामध्ये आपण हा कांद्याचे पात आहे ना, तो का कापलेला कांदा आपण टाकूया कांद्याच्या पातीमध्ये. हे बघा, आणि हलवून घेऊया. थोडासा कढीपत्ता टाकूया. लोक वेगळ्या पद्धतीचं, मी वेगळ्या पद्धतीचं करते. हे बघा, दोन तीन कढीपत्ता टाकूया. हे बघा, याच्यात आपण भाजी टाकूया. हे मशरूम मी टाकते, नाही टाकत पण टाकलं. हे आपलं टोमॅटो, हे हे मटरच्या शेंगा आणि हे आपलं गाजर, गाजर हे असं टाकून आणि ही पेस्ट केले ना आपण, दरदर पेस्ट केले बघा, ही दरदर पेस्ट आपण टाकून घेऊया याच्यामध्ये, कारण ते तेल तुपात मी टाकले असते तर उधळतं कधी कधी, म्हणून मी आता नंतर टाकते ना, जरा वेळ गाठून घेते. हे बघा, आपण दुसरा सॉस सॉस वगैरे काही वापरणार नाही, हे वेगळा फ्राईड राईस करते मी. हे जरा होऊ देऊया आपण. आणि थोडी कांद्याची पात टाकूया आणि काही वर टाकूया थोडी, आणि कोबी पण टाकूया, थोडी कोबी टाकूया याच्यामध्ये. हे हळद टाकूया थोडीशी किंचित. हे बघ, कोबी टाकले आणि याच्यावर झाकण नाही ठेवायचं, मग काय नरम पडतात भाजी, आपल्याला अशा कडक कडकच पाहिजे. याच्यात थोडी हळद टाकूया. हे बघ, आणि ही अशीच होऊ देऊया जरा वेळ. नाही बघा, टोमॅटो सॉस आणि चिल्ली सॉस त्याच्या दोन्ही मिक्स ते टाकते मी. टोमॅटो सॉस आणि चिल्ली सॉस दोन्ही मिक्स टाकूया आपण. आणि हा राईस टाकूया. हे बघा, हा राईस आपण पूर्ण मोकळा केलेला आहे आणि याच्यात आपण मिक्स करू. हे बघा, असा मोकळा मोकळा फ्राईड राईस झाला आहे बघा, किती सुंदर फ्राईड राईस झाला आहे. खुशबू पण खूप सुंदर सुटली. पेस्ट आणि थोडा चिल्ली सॉस आणि टोमॅटो सॉस असं ते टाकलं ना खूप सुंदर. जास्त पण सॉस नाही वापरायचे, सॉस जास्त वापरले ना तर बरोबर नाही, मग हे होतं. आपल्या पद्धतीचा पेस्ट वाटून केला ना खूप सुंदर होतं. याच्यावर थोडा झाकण ठेवू आपण आणि काढून घेऊया. थोडासा किंचित मीठ टाकू, कारण आपण भातामध्ये राईसमध्ये मीठ टाकलेलं आहे. आपण राईस शिजून घेतले ना तांदूळ, त्याच्यात मीठ टाकलेलं आहे, म्हणून थोडा मीठ टाक टाकला मी. आणि थोडा वेळ आपण झाकण ठेवूया.
थोडा वेळ झाकण ठेवूया, दोन मिनटं फक्त. हे बघा, आपला फ्राईड राईस तयार झालेला आहे. आपण काढून घेऊया याला. किती सुंदर बघा झालेला आहे. हे बघा, हा फ्राईड राईस खूपच सुंदर झालेला आहे. असं काढून घेऊया आणि याच्यावर आपण थोडंसं कांद्याची पात टाकूया. ही बघा, अशी कांद्याची पात टाकली मी. कशी वाटली रेसिपी? लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या रेसिपीला. जय सद्गुरू.